ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भिवंडीतील नारपोली गावातील चाळीत घराचं छप्पर आणि भिंत कोसळल्यानं तरुणाचा मलब्याखाली दबून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. विमल विशेषर शहा असं दुर्घटनेत मयत पावलेल्या तरुणाचं नाव आहे. तर या दुर्घटनेप्रकरणी नारपोली पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शुक्रवारी सकाळच्या सुमारास पावसामुळे नारपोली परिसरातील राजाराम पाटील चाळीतील एका खोलीची भिंत व छप्पर अचानकपणे खचून कोसळलं आणि त्याचा संपूर्ण मलबा खोलीत असलेल्या विमलवर पडून तो मलब्याखाली पूर्णपणे गाडला गेला. त्यानंतर या घटनेची माहिती स्थानिक नारपोली पोलिसांना देण्यात आली. दरम्यान पोलिसांनी तुर्तास घटनास्थळी धाव घेत स्थानिकांच्या मदतीने विमल यास बेशुद्ध अवस्थेत बाहेर काढून येथील शासकीय रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी त्यास तपासल्यानंतर मृत घोषित केलं. दरम्यान विमल विशेषर शहा याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. तर या दुर्घटनेप्रकरणी नारपोली पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.